मध्या वैद्यकीय मराठीची प्रश्नोत्तर काढायच्यात.
हे तर माझीच पूर्ण नाही, ते एकेच घे.
मी तरी कवा केली आहे. दिवसभर नाही मी तुमच्यावर बोंबलत हिंदत होतो. लका तुमच्या नादाला लागून एक दिवस नापास होणार आहे मी.
कुठल्या मुहूर्तावर याच्या आत्तीण्याचं नाव विकास ठेवलंय कुणास ठाऊक. सगळी लक्षणं तर अविकसित राष्ट्रासारखी आहेत.
ए आत्याला काही बोलायचं नाही.
हो, मी बी ऐकून घेणार नाही ह्या जातीला कोणी काय बोललेलं, कारण ह्या जातीची पोरगी आपल्या गावची सून होणार आहे, तिला मीच करून आणणार आहे.
आणि मी काय मेली वे?
अरे ती तुझ्याकडे बघत सुद्धा नाही, तिच्या शेजारी उभा केला ना तिचा पोरगा दिसशील. यंदा जत्राला आली तेव्हा माझ्याकडे एकटक बघत होती, माझा आईस्क्रीम पाक गळून पडलं, हातावर वगळ आलेला पण कळला नाही.
ती मी तिला सांगितलेलं ह्याच्यापासून जपूनच राहा, पोरींच्या बाबतीत लय हावर आहे ह्यो.
माहित आहे तू मोठा राजा हरिश्चंद्राच्या अवलाद आहेस, कोत्र्यागत बघत बसतस की मागच्या बेंचवरच्या पोरींकडे कोण हाडूक टाकत नाही तरी.
ए गप्प बसा. वयबद्दल अभ्यासाबद्दल कोणी बोलणार आहे का? तसं नाही म्हणजे आमच्या आईला अभ्यासाला जातो हे सांगून येतो इथं मी.
मग येत जाऊ नकोस, घरीच अभ्यास करून मोठं जाटलिंदार हो.
काय हो
जाटलिंदार जाटलिंदार.
लयच गुत्तार आहे शब्दात घेतलींदार.
आई गाला गप्प बसा, नाही तर जाईल मी घरी. कुणाकडे वय आहे का? आब्या ह्याच्याकडनं तर मला काय अपेक्षाच नाही, तू तरी देखील का?
अरे नाही, माझी तर काव पूर्ण झाल्या. आमच्या दाद्याच्या नादात सगळं तसंच राहिलंय.
नक्की दादाच्या नादानं ना का कसला नाद लागलाय?
गपतूस का आता? आणि एवढाच अभ्यास करायचा असला तर जा त्या रेशमीकडनं जा, तिची असेल पूर्ण.
रेशमी याला दारात बी उभी करायची नाही आणि रेशमीचा आप्पा मर्यान मला तूच जा, तुलाच दिल. तोंडावरून तर वाटतं जरा अभ्यास करत असशील म्हणून.
तेच की हुशार, गुणवंत, कीर्तिवंत.
ए आहे गाण्या, बास की, उगाच एवढ्याशिवाय कशाला जातो आणतो वय.
होय क्या, तुझ्या आत्तीची गावची जत्रा कधी आहे रे?
का तुला काय करायचंय?
काय नाही, सहज, काहीच कारण नाही.
रेश्मा, रेश्मा, रेश्मा,
हा
वय पाहिजे होती मराठीची.
अरे नाही झाली पूर्ण.
मला वाटलं तुझीच झाले असेल म्हणून आलो होतो. बरं चल मी जातो.
अरे लगेच कुठं चाललास? बस की चहा करते.
आता चहा कशाला, आता तुझा आई आप्पा येतील.
मग त्याला काय होतंय? तुला काय ओळखत नाही ते?
तूच आता येत नाहीस पहिल्यागत, तरी मी सारखा विषय काढते तुझा.
का?
नाही म्हणजे निघतोच की विषय घरात.
हां हां
तुला वही पाहिजे होती ना?
हम्म.
मी उद्या आणते वही कुणाची तर, ज्याची पूर्ण असेल त्याची.
कुणाची तरी कशाला, केवडाचीच आण.
का?
नाही म्हणजे ती तोंडावून जरा हुशार वाटते, तिची शंभर टक्के वय पूर्ण असणार आणि तिचं अक्षर बी चांगलं असेल.
माझं अक्षर नाही बाई चांगलं.
अगं आहे की, पण तुझी आत्ता वय पूर्ण नाही ना. तिचं कसं, ती दिवसभर अभ्यास आहे की अभ्यास करते, इकडं तिकडं काय नसतं तिचं.
तुला कसं माहीत?
अ, आ? आता आहे का, आता एका वर्गात आहे म्हटल्यावर येतच की तेवढं लक्षात.
इतके वर्ष आपण बी एकाच वर्गात आहे, तरी तुझ्या नाहीच लक्षात आलं की
काय?
हेच की माझं बी अक्षर चांगलं आहे.
अगं तुझं अक्षर आहेच की चांगलं, त्यात काय वादच नाही, पण वय केवढाची चांग. चल येतो मी.
हायला आब्या, ह्यो आपला बेंच नाही बरं का.
अरे असू दे की, यो बी बेंचच आहे.
अरे ह्यो तुटकाय. आपल्या आधी ह्या गावातली पोरं येतात लवकर. हेच नाही काय वाटतंय आपण बारक्या गावात येतोय म्हणजे यांचं लयच व्हायला लागले. आज एका एकाच्या आईला ते बघ ते बघ, त्या ज्योतीने नेलाय बेंच. तिला तर आकलीचा भागच नाही. दुसऱ्या बेंचवर बसती म्हणून लय शानी झाली वय.
अरे असू दे, उगाच पोरींच्या नादाला लागू नको. तुला माहित आहे ना आपलं मुख्याध्यापक सर कसं आहेत ते. त्या दिवशी पोरींच्या बाबतीत कुरकुटे सरांचं बी नाही ऐकलं त्यांनी.
अरे पोर आहेत म्हणजे त्यांनी काय बी करायचं वय. तिचे तिनंच बेंचवर बसायचं, माझ्या नादाला तरी कशाला लागायचं. माझा मी बेंच आणणार म्हणजे आणणारच. हे ज्योते, माझा मला बेंच दे.
काय संबंध? तुझं नाव लिहिलंय का ह्याच्यावर?
मग तुझ्या तरी कुठं बापाचं नाव लिहिलंय?
ए नीट बोल, मी तुझ्या वडिलांचं नाव घेतलं नाही.
घे की सदाशिवाय माझ्या बापाचं नाव घेतेस का? घे.
मी का घेऊ? मला काय गरज आहे?
मग बेंच कशाला घेतला? होय काय माकडे.
ए मध्ये ऐक.
ए तू गप रे, हिला लय मस्ती आहे.
मी सरासनी नाव सांगी ना.
मी सर्वांनी नाव सांगेन. जा सांग जा, नाव गाव पत्ता सगळं सांग जा, पण माझा मला बेंच पाहिजे म्हणजे पाहिजेच.
आता मी बसल्या नाही तर तुला दिलाय की दुसरा.
मग ते का बसायला तुझं दुखत होतं वय? हा
मी कर्कटकनं नाव लिहिलं ह्याच्यावर, हे बघ.
होय, उद्याच्याला माझ्या हातावर पेनानं लावली असेल मग मी होईल का तुझा? हा?
ए मूर्खा, मी नीट बोलते तर आडव्यागत कशाला करतोय? जा देत नाही बेंच, काय करणार आहेस?
कशी नाही देत मी बघतोच की. ए परी शिर जरा शिर. अबे तिकडून द्यायची.
ए माझ्या ए, ए, सोड ए माझ्या सोड. ज्योती थांब.
का रे तुमच्या गावातली बोलताना दिसत नाही वय? का नाव माहित नाही ते? मला विचार की एका एकाच्या बापासकट नाव सांगतो.
अय ती का बोलली र?
ए हाय खाली हिचं नाव लिहिलं तवा बरा उठलास आणि मी तरी कधी बोललेलो. अरे एवढे जवळच दिसलो ना आणि एवढे लांबचं कसं काय दिसलं तुला? हा
आता बस की गप, दोघांना बसणारच आहेत ना छड्या.
कोण बोलतंय रे? मी वर्गावर नसताना अभ्यास करायचं सोडून बडबड कार्य करायची असते सारखी. फळ्यावर ज्यांची नाव आहे ती उभी राहा पटकन. हात पुढं कर नीट. तू ग गप्पा मारायला लागतात. हा पटकन चाल. बोलशील का? आणि काय रे अभिजित, तुझं आणि तुझ्या आजूबाजूचीच नाव आहे सगळी. अख्खा वर्ग शांत बसलेला असताना तुम्हालाच बरं गप्पा मारायच्या असतात रे.
सर बोलत सगळा वर्गच होता, पण या मॉनिटरला आम्हीच लय विशेष आवडतोय.
लवकरच मॉनिटरच्या फेड निवडणूक होणार आहेत आणि तुला एवढंच वाटतंय ना सगळं एकांगी होतंय, तर तू स्वतःच उभा राहा की. चला लिहून घ्या.
कशा लागल्या छड्या?
हा अजून बी हात दुखतोय लागा, उद्याच्याला धुयाचं वांद होणार आहे.
होय, गौरव सागऱ्या मॉनिटर आहे ना, तो असाच मार खायला लागणार आहे आवे आपल्याला. सर म्हणलं तसं तो हो की मॉनिटर.
अरे हो याला काय नाही, पण त्यांची मेजॉरिटी आहे. आपल्याला पडून पडून किस्ती मतं बनणार आहेत. आपल्या गावातले सात आठ आणि त्यांच्या गावातली जवळपास सतरा अठरा मतं. उगाच बिना कामाचं तोंडावर पडायचं काम होईल.
आणि त्यांच्या गावातल्या पोरी त्या बी त्यालाच करणार की मतदान. आपण नवीन आहे आणि त्यात ह्या गावातलं नाही.
पण आपल्यावर करतात तशीच बाहेर गावावरून आले त्यांच्यावर बी ते दमदाटी करतात. आपण त्या सगळ्यासनी एकत्र करू आणि त्यासनी सांगू, आपली जर एकी नाही झाली तर ही पोरं असंच आपलं नाव लेत राहतील आणि रोज आपल्याला असाच मार खायला लागणार.
चालतंय की, सगळ्या पोरांवर माझी ओळख झाली.
हम्म.
सगळी पोरं गोळा करतो आणि तुझ्याकडे आणतो अभ्या.
अरे पण पोरींचं काय, त्यांच्या गावातल्या जवळपास अंदाजे एक दोन तीन तेवीस पुरी आहेत की.
अंदाजे बी बरोबर सांगतेस की तेवीस. चांगलं पोरींकडे ध्यान असतं तुझं. नाही म्हणजे मे बी मोजलेलं तेवढ्याच.
अरे वा, तुझा अजिबात ध्यान नाही गेला का?
अरे त्या पोरीसनी गोळा करायला आपली एकटी रेशमीच बास आहे. तुम्हाला माहित आहे ना, आपल्या मराठी शाळेत कशावरनं बी भांडणं झाली तरी तिच्या बाजूनं अर्धा वर्ग उभा असायचा. पोरींचं आपण तिच्यावरच सोपवू, पण यंदा मॉनिटर तर आपलाच होणार.
हो.
हो हो.
ईशा, इकडे एक मिनिट. हे तू पण ये इकडे एक मिनिट. आपण अभिजितला मॉनिटर करूया. जो उमेदवार येईल तुम्ही सगळ्यांनी अभिजितलाच मतं द्या. नक्की? अभिजित पण
आपण छोट्या खेडेगावातलं आणि डोंगरे म्हणून आपल्याला नेहमी कमीपणा देत आलेत.
त्यांच्या गावात शाळा असल्यामुळं ती म्हणतेल तसं केलं, पण आता अजिबात नाही. वेळ आल्या गटून राहायची.
आपल्यावर कोण दादागिरी करत असेल तर त्याचं उत्तर द्यायची वेळ आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकतो तर आता आपण सगळेच, पण संघटित होऊन संघर्ष करायची वेळ आल्या.
बिनकामाची आपली नावं फळ्यावर येतात, खेळात पण त्यांचंच नाव आधी घेतलं जातं.
बराबर आहे.
मॉनिटर त्यांचा असल्यामुळे आपल्यावर अन्याय होत आलाय, पण आता नाही. आता मी स्वतः मॉनिटर व्हायचं ठरवलंय. कुणा कुणाला वाटतंय आपल्यावर अन्याय होऊ नये? आपल्यावरच काय, कुणावरच अन्याय होऊ नये. त्यांनीच मला मत द्या. कोण कोण मला मत देतं हात वर करा.
चला वह्या काढा सगळ्यांनी, लिहून द्यायचं आज.
सर, त्याआधी मॉनिटर निवडा की.
हो हो हो. पवार, माझं बोलणं लयच मनावर घेतलेलं दिसतंय.
कुणावर अन्याय होऊ नये म्हणून.
अन्याय आज एकदम चळवळीतली वाक्य बोलायला लागलास की.
म्हणजे कशी?
कळेल, इथनं बाहेर पडल्यावर सगळं कळेल. इथून बाहेर पडल्यावर एक असं जग असतं तिथं माणसाला नाही, त्याच्या दुसऱ्या गोष्टींना जास्त किंमत असते. पण तो विचार आत्ताच करायची काही गरज नाही. हं? तुम्हाला तुमच्या होणाऱ्या अन्यायाची जाणीव होते ना, हेच खूप आहे. सध्याच्या घडीला हीच जाणीव हरवून बसली या देशात. असो, घ्यायचं का मतदान? कोण कोण उभं राहतंय निवडणुकीला?
सर मी. सर मी.
एकेकांना नाव सांगा. पुढं.
अभिजित पवार.
पुढं.
सागर शेलार.
चला आता एकेकाने आपापलं मत सांगायचं. हा सांग.
सागर शेलार.
पुढं.
अभिजित पवार. सागर शेलार.
पुढं.
सागर शेलार. अभिजित पवार.
अभिजित पवार.
हम्म
अभिजित पवार.
हम्म
सागर शेलार. सागर शेलार.
हम्म पुढं.
अभिजित पवार. अभिजित पवार.
अभिजित पवार.
अभिजित पवार.
पुढं.
सागर शेलार.
पुढं.
सागर शेलार.
सागर शेलार.
सागर शेलार.
समान मतं पडलेत की रे? कोण राहिले मतदान करायचं सांगा.